Recipe Show मध्ये आज आपण मस्त गरमागरम जिलेबी पाहणार आहोत आणि ती सुद्धा इन्स्टंट अशी. सगळ्यात अगोदर आपण पाक तयार करायचा आहे, तर त्याच्यासाठी इथं आपण 1.5 कप साखर घेत आहोत. 1.5 कप साखरेसाठी 1.5 कप पाणी. गॅसचा फ्लेम मी मीडियम केलेला आहे आणि आपल्याला एक तारी वगैरे पाक करायचा नाहीये. पूर्णपणे साखर विरघळू द्यायची आणि हलका असा तो चिकटसर झाला की आपल्याला जसा हवाय तसा पाक तो तयार होतो. आता याच्यामध्ये फ्लेवरिंगसाठी मी विलायची टाकणार आहे. तुम्ही विलायचीची पूड टाकू शकता किंवा इथं माझ्याप्रमाणे अख्खी विलायची घेतलेली आणि त्याचं तोंड मोकळं करायचं आणि त्या टाकायच्या. त्याचबरोबर थोडंसं केसर आणि याच्यामध्ये आपण पिवळा रंग टाकत आहोत. हलवून घ्यायचंय. साखर पूर्णपणे वितळल्यानंतर आता याला एक उकळी यायला लागलेली आहे आणि तुम्ही हे बघू शकता हलका असं चिकटसर हे पाणी किंवा हा पाक झालेला आहे. तर अशाच पद्धतीचा आपल्याला हवाय. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे लिंबाचा रस. तर इथे तुम्ही बघू शकता एक छोटा चमचा लिंबाचा रस मी टाकतेय. हलवून घ्यायचंय आणि अगदी एखाद मिनिटात आता आपण गॅस बंद करूयात. तयार झालेला पाक आता बाजूला राहू देऊयात. आता आपण याचं बॅटर तयार करायला घेतोय, तर त्याच्यासाठी इथं आपण घेतलेला आहे 1 कप मैदा स्वच्छ चाळून घेतलेला आणि याच्यामध्ये आपण टाकत आहोत 1 चमचा भरून बारीक रवा आणि साधारण 1 छोटा चमचा भरून याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचंय. हे व्यवस्थित असं चोळून घ्यायचं मैद्याला. इन्स्टंट जलेबी आहे तरी सुद्धा टिप्स ह्या महत्वाच्या आहेत. आता याच्यामध्ये आपण तेल टाकले. तेल टाकल्यानंतर बऱ्याचशा जणी गडबड करतात की एकदम पटकन ते असं मिक्स करायचं आणि पाणी ओतायचं, तसं नाही. मी गेली 5 मिनिटं झालं कंटिन्युअसली हे पीठ अशा पद्धतीनं हातानं चोळून घेत होते, जेणेकरून सगळीकडे तेल व्यवस्थित लागतं आणि मग आपली जिलेबी जी आहे ती छान मस्त खुसखुशीत किंवा कुरकुरीत अशी होते. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे दही. तर साधारण 2 चमचे आंबटसर अशा पद्धतीचं हे दही आपण वापरतोय. थोडासा खाण्याचा रंग आणि आता याच्यामध्येच आपल्याला पाणी टाकायचंय. तर पाणी किती टाकायचं, आपण हा कप भरून मैदा घेतलेला आहे, तर हा कप भरून पाणी घ्यायचं.
आणि थोडं थोडं करून पाणी टाकायचंय, एकदम सगळं पाणी टाकायचं नाहीये. व्यवस्थित असं हे पीठ मी एकत्र केलेलं आहे, अजिबात गुठळ्या वगैरे झालेल्या नाहीयेत. आणि आपण एक कपाला एक कपच पाणी वापरलेले, एवढं शिल्लक राहिलेले, कारण की एवढ्या पाण्याच्या बदल्यामध्ये आपण इथं दही वापरलेलं होतं आणि ते दही सुद्धा पातळसर अशा पद्धतीचं, तर त्याच्यामुळे रिप्लेसमेंट झाली असं आपण म्हणू शकतो. जेवढ्याच तेवढंच पाणी लागतं. तर आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे इनो. एक पुडी टाकून घेतलेली आहे, हलवून घ्यायचा. इनो टाकल्यानंतर छान व्यवस्थित असं हे आपल्याला हलवून घ्यायचंय. आपलं बॅटर तयार झालेलं आहे. बॅटर तयार झाल्यानंतर इथे पॅनमध्ये तुम्ही बघू शकता तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि इथं एक टीप आहे, ती म्हणजे ज्यावेळेस तुम्ही जिलेबी तळता त्यावेळेस अशाच पद्धतीचा पॅन तुमच्याकडे असायला हवा किंवा अशी पसरट कढई पाहिजे, जेणेकरून जिलेबी व्यवस्थित अशी तळली जाते. खोलगट कढई वापरत नाही आणि तेल सुद्धा कमीच प्रमाणात लागतं, खूप जास्त तेल कढईमध्ये ठेवायचं नाही. जिलेबी सोडण्यासाठी इथं आपण पायपिंग बॅग घेतलेली आहे आणि याच्यामध्ये हे बॅटर ओतून घेऊयात. तर सुरुवातीला बेतानं कट करायचं, म्हणजे खूप जास्त मोठं कट करायचं नाही. अगोदर थोडंसं बारीक कट करून बघूयात कशी येते जिलेबी, आणि जर व्यवस्थित वाटली तर ठीक आहे, नाही वाटली तर मग परत आणखीन थोडंसं मोठं ह्याला होल तयार करू. जिलेबी तळण्यासाठी गॅसचा फ्लेम खूप जास्त मोठाही करायचा नाही आणि एकदम मंदही करायचा नाही. मीडियम फ्लेमवरती छान तळतानाच ती कुरकुरीत तळून घ्यायची. इथं तुम्ही बघू शकता आपण कट केली ती पायपिंग बॅग, पण याची जी काडी आहे ती थोडीशी बारीक वाटते, याच्यापेक्षा आणखीन थोडीशी मोठी कट करणं गरजेची आहे. तर त्याच्यामुळे दुसरी जी बॅच आहे ती आपण आणखीन थोड्याशा मोठ्या काडीची तयार करूयात. आपली जिलेबी तळलेली आहे. आता याचा आपल्याला खूप जास्त रंग बदलायचा नसतो, त्याचा रंग आपण पिवळा केलेला आहे, तो पिवळा आहे असा रंग राहिला पाहिजे. आणि लगेच इथं आपल्याला पाकामध्ये टाकून घ्यायची आणि पाकामध्येही खूप जास्त वेळ ठेवायची नाही, अशी पूर्णपणे डीप करायची, एकाच सेकंदभर हे राहू द्यायचं याच्यात. आणि आता काढून घेऊयात. पाक मी थंड झाला होता ना, तर त्याच्यामुळे हलकासा कोमट करून घेतलेला आहे.
आपली पहिली बॅच तयार झालेली आहे आणि सेम अशाच पद्धतीनं आता आपण आपल्या दुसऱ्या जिलेबी करून घेऊ. जिलेबीचं कसं असतं, ज्यावेळेस आपण घरी करतो एकतर आपला हात बसलेला नसतो, आपण बाहेर गेल्यानंतर बघतो ना ते जिलेबीवाले सलग अशी सप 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 एक लाईन करतात, दुसरी लाईन करतात, तिसरी लाईन करतात. पण जेव्हा आपण घरी तयार करत असतो एकतर कधीतरी कित्येक दिवसात आपण ती रेसिपी एकदाच ट्राय करत असतो, त्याच्यामुळे आलेला हा वेढा सुद्धा परफेक्ट अशाच पद्धतीचा आहे आपल्यासाठी. आणि तुम्ही जसं जसं प्रॅक्टिस करत जाताल मग तसं इम्प्रूव्ह तर होतच राहणार. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेलात तळल्यानंतर पटकन जिलेबी या पाकामध्ये टाकायची आणि पाकामध्ये सुद्धा खूप जास्त वेळ ठेवायची नाही आणि पाक कोमट असणं गरजेचं आहे, थंड पाकामध्ये टाकायची नाही. आणि पाकात टाकली की पटकन काढून घ्यायची एखाद दोन सेकंदानंतर, किंवा आपल्याला अंदाज येतोच की ह्या जिलेबीनं पाक शोषून घेतला आहे की नाही, शोषून घेतला की लगेच बाजूला काढून घ्यायची. आता आपण इन्स्टंट जिलेबी तयार करत आहोत म्हटल्यानंतर ती किती वेळ राहील असं तुम्हाला वाटेल, तर साधारण 2.5 ते 3 तासापर्यंत आहे तशी ती छान मस्त अशी कुरकुरीत राहते. त्याच्यानंतर मग थोडीशी लूज व्हायला लागते, तर त्याच्यामुळे ही जिलेबी इन्स्टंट करायची सुद्धा आणि खायची सुद्धा. इथं आपली मी शेवटची बॅच तळतीये आणि ताटामध्ये तुम्ही बघू शकता सगळ्या जिलेबी तयार आहेत, मस्त रसरशीत अशा दिसतायत. तुम्ही जेवढी जास्त मोठी त्याची काडी घेताल तेवढा जास्त त्याच्या आतमध्ये पाक जाईल आणि तेवढी जास्त छान रसरशीत अशी तुमची सुद्धा जिलेबी तयार होईल. तर आता तसं बघायला गेलं तर तुमच्यासमोर मी आता खातीये, पण मगापासून जवळजवळ 3 जिलेबी मी अगोदरच खाल्लेल्या आहेत, मस्त कुरकुरीत अशा पद्धतीच्या झालेल्या आहेत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे रसरशीत. परफेक्ट. मी ज्या काही टिप्स सांगितलेल्या आहेत, ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करून ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. तुमची सुद्धा जिलेबी अगदी सेम तशाच पद्धतीची होईल ज्या पद्धतीची माझी झालेली आहे.